नमस्कार मित्रांनो, मी राधिका. आता एक खूप जास्त महत्त्वाची कॅंगन वॉटरच्या रिलेटेड एक माहिती मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते. MBBSच्या अभ्यासक्रमामध्ये जे पुस्तकं वापरली जातात त्यामधील एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये आता कॅंगन वॉटरचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ॲमेझॉनच्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन मी हे Community Medicine with Recent Advances अशा नावाचे पुस्तक आहे, ज्या पुस्तकाचं कंटेंट आपण बघणार आहोत. या पुस्तकाला आतमध्ये आपण जाऊयात आणि इथे मी पेजेस पलटतीये. हे बॅक साईडचं पेज आहे त्याच्या आणि कंटेंटमध्ये आता इथे बघू शकता पेज नंबर 48 है ना, याच्यावरती Kangen water section number 2 environment and health याच्यामध्ये 48 नंबरच्या पानावर कॅंगन वॉटरबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. आता ही किती मोठी गोष्ट होते लक्षात घ्या, कारण कुठल्याही MLM कंपनीच्या प्रोडक्टची माहिती डॉक्टरांच्या अभ्यासक्रमामध्ये देण्याचा आजपर्यंत कुठलाही विक्रमी असा गोष्ट घडलेली नाही आहे. आणि ही कॅंगन वॉटरच्या रिलेटेड घडते म्हणजे कॅंगन वॉटर ही कन्सेप्ट येणाऱ्या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. म्हणून असे क्रांतिकारी बदल घडवले जातात, हे आपल्या सर्वांनाच समजण्याचं गरज आहे. आणि एक आनंदही होतोय की आम्ही जे जे लोकांना ओरडून ओरडून सांगतो आहे, आता कुठेतरी शासनाला हे वाटतं आहे की डॉक्टर जे आपले तयार होतात त्यांना आधीचपासनं ह्या कॅंगन वॉटरची माहिती असावी. आता या पुस्तकामध्ये कॅंगन वॉटर ही कन्सेप्ट दिलेली आहे आणि मुळातच हे कॅंगन वॉटर हा जो काही पेटंट मिळालेला आहे तो आमच्या इनॅजिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही जी इंडियन ब्रँच आहे जपानच्या कंपनीची, यांचं जे पाणी निघतं मशीनमधून त्याला कॅंगन वॉटर हे ब्रँडिंग आहे. आणि आपण लक्षात घ्या की बाजारात खूप सारे आयोनायझर आहेत आणि सगळेजण स्वतःला कॅंगन वॉटर प्रमोटर असं म्हणतात, पण जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने कॅंगन वॉटर मशीन जी कॅंगन आमच्या इनर्जी कंपनीची आहे त्याचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि त्याच मशीनमधल्या पाण्याबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे MLMमधून कॅंगन वॉटर आलंय हा विचार करून जे कोणी मागं सरकतात आहे त्यांना हे समजून घेण्याची गोष्ट आहे की ही एक ग्लोबल फ्रँचायझी आहे जी लाखो करोडो रुपये तुम्हाला मिळवून देणार आहे आणि समाजामध्ये एक क्रांतिकारक बदल घडणार आहे आणि त्या क्रांतिकारक बदलासाठी तुम्ही त्यातला खारीचा वाटा उचलू शकता. आणि म्हणून कॅंगन वॉटरला इथून पुढे प्रत्येकाच्या घरात जाण्यासाठी आपण प्रयत्नशील राहा, जशी मी आहे.